नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं Dnyandhara या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण नोंदी आणि मुद्रांक विभागामधील शिपाई पदभरतीसाठी येणारी पंचायतराज विषयावरील महत्त्वपूर्ण प्रश्नोत्तरे पाहत आहोत. यापूर्वी आपण दोन भाग चॅनलवर अपलोड केलेले आहेत. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. भाग 1 आणि भाग 2 हे पण व्हिडिओ पहा, कारण येणाऱ्या भरतीच्या दृष्टिकोनातून हे व्हिडिओ बनवलेले आहेत, त्यासाठी तुम्हाला महत्त्वपूर्ण ठरणार आहेत. आजचा जो भाग आहे हा भाग 3 आहे. पंचायतराज विषयावरील आपण महत्त्वपूर्ण जे प्रश्नोत्तरे आहेत ते या भागामध्ये कव्हर केलेली आहेत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून व्हिडिओ आल्याबरोबर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. चला तर सुरुवात करूयात आपण आजच्या व्हिडिओला. आजचा आपला पहिला प्रश्न या ठिकाणी असणार आहे, 1952च्या समुदाय विकास कार्यक्रमाचे मूल्यमापन करण्यासाठी केंद्र सरकारने डॅश यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमली. पर्याय आहेत अशोक मेहता, बलवंतराय मेहता, वसंतराव नाईक आणि PB Patil. तर बरोबर उत्तर असणार आहे या ठिकाणी बलवंतराय मेहता यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमण्यात आली होती. त्यानंतर प्रश्न क्रमांक पुढचा आहे आपला, डॅश समितीने द्विस्तरीय पंचायत राजची शिफारस केली होती. पर्याय आहेत अशोक मेहता समिती, बलवंतराय मेहता समिती, प्राध्यापक PB Patil समिती आणि वसंतराव नाईक समिती. तर बरोबर उत्तर आहे या ठिकाणी पर्याय क्रमांक 1 अशोक मेहता यांच्या समितीनं द्विस्तरीय पंचायत राजची शिफारस या ठिकाणी केली होती. तर पहा मित्रांनो, हे जे काही प्रश्न उत्तरे आपण कव्हर करत आहोत याचं PDF file तुम्हाला अगदी मोफत आपण उपलब्ध करून देत आहोत. त्यासाठी तुम्हाला टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये या ठिकाणी मिळून जाईल. पुढचा प्रश्न बघूयात आपण. महाराष्ट्र जिल्हा परिषद आणि पंचायत समिती अधिनियमन कोणत्या समितीच्या शिफारसीनुसार अस्तित्वात आलेला आहे? तर बरोबर उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 2 वसंतराव नाईक यांच्या शिफारसीनुसार हा अधिनियम अस्तित्वात आलेला आपल्याला पाहायला मिळतो या ठिकाणी. प्रश्न पुढचा बघूयात आपण. अशोक मेहता समितीने डॅश या घटकास गौण स्थान दिलेले आहे. गौण स्थान दिलेले आहे. बरोबर उत्तर आहे पंचायत समितीला अशोक मेहता समितीने गौण स्थान यामध्ये दिलेलं होतं. प्रश्न पुढचा आहे आपला, ग्रामसभेत खालीलपैकी कोणाचा समावेश होतो? पर्याय 1 आहे प्रौढ स्त्रिया, पर्याय 2 आहे प्रौढ पुरुष, पर्याय 3 आहे 18 वर्षावरील गावातील सर्व नागरिक आणि पर्याय 4 आहे यापैकी नाही. ज्या व्यक्तीचं 18 वर्ष पूर्ण असेल असे गावातील सर्व नागरिक ग्रामसभेचा भाग असतात किंवा ग्रामसभेमध्ये त्यांचा समावेश केलेला असतो. प्रश्न पुढचा आहे आपला, ग्रामपंचायतीच्या संदर्भात खालीलपैकी कोणत्या समितीच्या शिफारशी महत्त्वाच्या आहेत?
तर बरोबर उत्तर या ठिकाणी असणार आहे आपलं पर्याय क्रमांक 2, काटजू समितीच्या शिफारशी ज्या आहेत त्या ग्रामपंचायतीच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाच्या ठरलेल्या आहेत या ठिकाणी. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, हे सर्व प्रश्न उत्तरे अगदी मोफतमध्ये तुम्हाला टेलिग्राम चॅनलला डाउनलोड करायला मिळतील. त्या ठिकाणी तुम्हाला PDF आपण उपलब्ध करून देणार आहोत. ते PDF तुम्ही डाउनलोड करून घेऊन त्याचाही अभ्यासासाठी उपयोग करू शकता. पुढचा प्रश्न बघूयात आपण. ग्रामसेवकाचे वेतन डॅशमधून दिले जाते. ग्रामसेवकाचे वेतन जे आहे हे कशामधून दिले जाते? तर जिल्हा निधीमधून ग्रामसेवकाचं जे वेतन आहे या ठिकाणी दिलं जातं. हे पण तुम्हाला माहिती असणं आवश्यक आहे. ग्रामसेवकाचे काय काय कार्य आहेत, ग्रामपंचायतीचा सचिव ही ग्रामसेवकाला म्हणतात. हाही प्रश्न या ठिकाणी विचारला जाऊ शकतो की ग्रामसेवकाला आणखीन एक नाव काय आहे, तर सचिव असंही आपण त्या ठिकाणी म्हणतो. त्यानंतर तुम्हाला पुढचा प्रश्न या ठिकाणी विचारला जाऊ शकतो की ग्रामसभा बोलवण्याचं अधिकार कोणाला आहे? तर ग्रामसेवकाला हा ग्रामसभा बोलवण्याचा अधिकार या ठिकाणी आहे. प्रश्न पुढचा बघूयात आपण. ग्रामसेवकावर प्रशासकीय दृष्ट्या खालीलपैकी कोणाचे नजीकचे नियंत्रण असते? ग्रामसेवकावर कोणाचं नजीकचं नियंत्रण असतं? तर बरोबर उत्तर या ठिकाणी आपलं असणार आहे गट विकास अधिकारी यांचं ग्रामसेवकावर नजीकचं नियंत्रण असतं. त्यानंतर पुढचा प्रश्न बघूयात आपण. ग्रामसेवक हा जिल्हा परिषदेच्या डॅश खात्याचा वर्ग 3चा कर्मचारी असतो. तर ग्रामविकास खात्याच्या वर्ग 3चा कर्मचारी म्हणून ग्रामसेवक या ठिकाणी ग्रामपातळीवर काम करत असतो. प्रश्न पुढचा आहे आपला, ग्रामपंचायतीच्या सदस्यांची संख्या डॅश इतकी निर्धारित करण्यात आलेली आहे. ग्रामपंचायतीच्या सदस्यांची संख्या डॅश इतकी निर्धारित करण्यात आलेली आहे. तर आता ही जी संख्या असते ग्रामपंचायत सदस्यांची, तर त्या त्या गावच्या लोकसंख्येवर अवलंबून असते. त्या गावची लोकसंख्या किती आहे त्याच्यावर ही अवलंबून असते. तर बरोबर उत्तर जर आपण पाहिलं तर 7 सदस्य ते जास्तीत जास्त 17 सदस्य एवढी ग्रामपंचायतीच्या सदस्यांची संख्या जी आहे निर्धारित करण्यात आलेली आहे. गावाची लोकसंख्या किती आहे याच्यावर ही संख्या ठरवली जाते की त्या गावामध्ये किती सदस्य हे ग्रामपंचायतीवर निवडून जातील. त्यानंतर प्रश्न पुढचा आहे आपला, ग्रामस्तरावर ग्रामसेवकाचे अधिकाधिक कार्य खालीलपैकी कोणत्या विषयाशी संबंधित असते? तर बरोबर उत्तर आहे कृषी. कृषी विषयाशी ग्रामसेवकाचं ग्रामस्तरावर जे काम आहे ते जास्तीत जास्त संबंधित असतं, जास्तीत जास्त त्याच्यावर ग्रामसेवकाचं नियंत्रण असतं किंवा त्याच्यावर लक्ष असतं असं आपण या ठिकाणी म्हणू शकतो. प्रश्न क्रमांक पुढचा आहे, न्यायपंचायतीचे क्षेत्र निर्धारित करण्याचा अधिकार कोणाला आहे? तर हा अधिकार जिल्हाधिकारी यांना देण्यात आलेला आहे. तर जिल्हाधिकारी हे न्यायपंचायतीचे क्षेत्र निर्धारित करू शकतात.
यानंतर पुढचा प्रश्न आहे आपला, ग्रामीण त्रिस्तरीय स्थानिक स्वराज्य संस्थेशी संबंधित घटना दुरुस्ती कोणती आहे? तर या ठिकाणी 73वी घटना दुरुस्ती आहे, जी की त्रिस्तरीय स्थानिक स्वराज्य संस्थेशी संबंधित आहे. प्रश्न पुढचा आहे आपला, पंचायत राजशी संबंधित भारतीय राज्यघटनेतील कलम कोणते आहे? तर कलम 243 हे पंचायत राजशी संबंधित आहे. या ठिकाणी प्रश्न क्रमांक पर्याय क्रमांक 3 हे आपलं या ठिकाणी बरोबर उत्तर असणार आहे, 243, कलम 243. प्रश्न पुढचा आहे आपला, मुंबई ग्रामपंचायत अधिनियम खालीलपैकी कोणत्या वर्षी अंमलात आला? तर मुंबई ग्रामपंचायत अधिनियम हा 1958 या साली अंमलात आलेला आहे. तर बरोबर उत्तर आहे आपलं 1958, पर्याय क्रमांक 3. प्रश्न क्रमांक पुढचा आहे आपला, ग्रामपंचायतीच्या दोन सभासदांमध्ये डॅश महिन्याहून अधिक अंतर असू शकत नाही. तर बरोबर उत्तर आहे 1 महिन्याहून अधिक अंतर या ठिकाणी असू शकत नाही. बरोबर उत्तर आहे 1 महिन्याहून अधिक. त्यानंतर पुढचा प्रश्न बघूयात आपण, जिल्हा निधीतून रकमा काढण्याचे अधिकार कोणास आहेत? तर जिल्हा निधीतून रक्कम काढण्याचा जो अधिकार आहे हा मुख्य कार्यकारी अधिकारी यांना आहे. पर्याय क्रमांक 2 हे या ठिकाणी आपलं बरोबर उत्तर असणार आहे. प्रश्न पुढचा आहे आपला, जिल्हा परिषदेचा सचिव कोण असतो? प्रश्न पुढचा आहे आपला, जिल्हा परिषदेचा सचिव कोण असतो? बरोबर उत्तर आहे उपमुख्य कार्यकारी अधिकारी हे जिल्हा परिषदेचे सचिव म्हणून कामकाज या ठिकाणी पाहत असतात. पुढचा प्रश्न आहे आपला, खालीलपैकी कोणास आर्थिक विकेंद्रीकरणाचा जनक म्हटलं जातं? तर लॉर्ड मेयो यांना आर्थिक विकेंद्रीकरणाचा जनक म्हणलं जातं. पर्याय क्रमांक 2 हे आपल्या या ठिकाणी बरोबर उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा आहे आपला, नगराध्यक्ष आपला राजीनामा कोणाकडे सादर करतात? तर नगराध्यक्ष आपला जो राजीनामा आहे तो जिल्हाधिकारी यांच्याकडे सादर करू शकतात किंवा जिल्हाधिकाऱ्याकडे ते आपला जो राजीनामा आहे ते देऊ शकतात. पुढचा प्रश्न बघूयात आपण, महाराष्ट्रातील नगरपालिकांचे काम खालीलपैकी कोणत्या कायद्यानुसार चालते? बरोबर उत्तर असणार आहे या ठिकाणी आपलं महाराष्ट्र नगरपालिका कायदा 1965 नुसार महाराष्ट्रातील सर्व नगरपालिकांचे काम चालत असतं. बरोबर. त्यानंतर प्रश्न क्रमांक पुढचा आहे आपला, जिल्ह्यातील सर्व पंचायत समित्यांची अंदाजपत्रके हा जिल्हा परिषदेच्याच अंदाजपत्रकाचा भाग आहे, हे विधान कितपत योग्य आहे या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे. पर्याय क्रमांक 1 आहे पूर्णतः खरे आहे, पर्याय क्रमांक 2 आहे अंशतः खरे आहे, पर्याय क्रमांक 3 आहे पूर्णतः खोटे आहे आणि पर्याय क्रमांक 4 आहे यापैकी नाही. तर बरोबर उत्तर आहे पूर्णतः खरे आहे. तर पंचायत समित्याचे जे अंदाजपत्रक असतात तेच जिल्हा परिषदेच्या अंदाजपत्रकाचा भाग असतात. तर बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 पूर्णतः खरे आहे.
प्रश्न पुढचा बघूयात आपण. मुलकी व्यवस्थेतील ग्राम पातळीवर पूर्ण वेळ कार्यरत असणारा चतुर्थ वर्ग कर्मचारी कोण? बरोबर उत्तर आहे कोतवाल हा मुलकी व्यवस्थेतील ग्राम पातळीवर पूर्ण वेळ काम करणारा कर्मचारी आपण या ठिकाणी म्हणू शकतो. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 कोतवाल. प्रश्न पुढचा आहे आपला, 3000हून अधिक लोकसंख्या असलेल्या गावात किती कोतवाल या ठिकाणी नेमावे लागतात? तर बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, एकूण 3 कोतवाल या ठिकाणी आपल्याला निवडावे लागतात किंवा 3 कोतवाल या ठिकाणी नेमावे लागतात. प्रश्न पुढचा आहे आपला, महाराष्ट्राचे महसुली वर्ष खालीलपैकी कोणत्या दिवशी सुरू होते? मित्रांनो, हा जो प्रश्न आहे हा प्रश्न आपण कालच्या भागामध्ये पण पाहिला होता, आज इथे परत आलेला आहे. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 1 ऑगस्ट हे महाराष्ट्राचे महसुली वर्ष म्हणून, आणि बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 1 ऑगस्ट. प्रश्न पुढचा आहे आपला, पोलीस पाटील व कोतवाल या दोघांचेही निवृत्तीचे वय खालीलपैकी किती आहे? तर 60 वर्ष. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 60 वर्ष हे पोलीस पाटील आणि कोतवाल या दोघांचं पण निवृत्तीचं वय या ठिकाणी असलेलं आपल्याला पाहायला मिळतं. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे आपला, महाराष्ट्रात पंचायत राज स्थापनेसंदर्भात 1960 साली डॅश यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमली गेली. तर वसंतराव नाईक यांच्या अध्यक्षतेखाली महाराष्ट्रामध्ये ही समिती नेमली गेली. तर देशामध्ये जर पाहिलं तर आपण बलवंतराय मेहता हा पण प्रश्न बऱ्याच परीक्षेमध्ये तुम्हाला विचारला जाऊ शकतो. केंद्राने जी समिती स्थापन केली होती ही बलवंतराय मेहता यांच्या अध्यक्षतेखाली स्थापन केली होती आणि राज्याने जी समिती स्थापन केली होती ही वसंतराव नाईक यांच्या अध्यक्षतेखाली या ठिकाणी स्थापन केलेली होती. तर बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 वसंतराव नाईक. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे आपला, कमी शैक्षणिक पात्रतेच्या अथवा शेजारच्या गावातील उमेदवाराची पोलीस पाटील म्हणून नेमणूक करायची असल्यास कोणाची परवानगी घेणे या ठिकाणी आवश्यक आहे? तर बघा, तुमच्या गावामध्ये जर पोलीस पाटलाची नेमणूक करायची आहे, त्याचं शिक्षण हे जे ठरवून दिलेलं आहे नियमांपेक्षा कमी असेल किंवा तुमच्या शेजारील गावातील व्यक्ती असेल तर त्यांची जर नेमणूक तुमच्या गावामध्ये पोलीस पाटील म्हणून करायची असेल तर या ठिकाणी विभागीय आयुक्त यांची परवानगी घेणं आवश्यक आहे. पर्याय क्रमांक 3 हे या ठिकाणी आपलं बरोबर उत्तर असणार आहे. प्रश्न पुढचा आहे आपला, ग्रामीण पातळीवर कायदा व सुव्यवस्था राखण्याच्या कामी पोलीस पाटलास कोण मदत करतो? पर्याय क्रमांक 1 हे बरोबर उत्तर आहे, कोतवाल हा पोलीस पाटलाला मदत करत असतो.
त्यानंतर प्रश्न क्रमांक पुढचा आहे आपला, तालुका पातळीवर रोजगार हमी योजनेचा प्रमुख म्हणून कोणता अधिकारी काम पाहतो? तर तहसीलदार हे या ठिकाणी काम पाहतात. तालुका पातळीवरील जी रोजगार हमी योजना या ठिकाणी राबवली जाते तर त्याचा प्रमुख अधिकारी म्हणून तहसीलदार काम पाहत असतात. तर बघा मित्रांनो, आजचा आपला शेवटचा प्रश्न असणार आहे, राज्यात संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियानास राबवण्यास कधीपासून सुरुवात झाली? तर बरोबर उत्तर आहे 2000 सालापासून या ग्राम स्वच्छता अभियान राबवण्यास सुरुवात झालेली आहे राज्य पातळीवर. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 2000 या सालापासून सुरुवात झालेली आहे. तर पहा मित्रांनो, पंचायतराज विषयावरील जेवढे काही महत्त्वपूर्ण प्रश्न उत्तरे होते ते आपण 3 भागामध्ये कव्हर केलेली आहेत. येणाऱ्या नोंदणी विभागातील शिपाई पदभरतीसाठी तुम्हाला याच्यापैकीच प्रश्न विचारले जातील याची 100% गॅरंटी आहे, कारण जेवढे महत्त्वपूर्ण प्रश्न आहेत तेवढेच आपण याच्यामध्ये कव्हर केलेले आहेत, जे की तुम्हाला शिपाई पदभरतीमध्ये विचारले जाऊ शकतात. हे सर्व प्रश्न उत्तरे जर तुम्हाला PDF फाईलमध्ये डाउनलोड करायची असतील तर याच्यासाठी तुम्हाला टेलिग्राम चॅनलला जाऊन टेलिग्राम चॅनल जॉईन करायचे, तिथं अगदी मोफत तुम्ही हे PDF file download करून घेऊ शकता. त्याच्यासाठी तुम्हाला कुठलेही चार्जेस पे करायचे नाहीत. टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्हाला या ठिकाणी डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. सोबत भाग 1 आणि भाग 2 पंचायतराजवरील विषयांची जे आपण प्रश्न उत्तरे कव्हर केली आहेत त्याची पण लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. भाग 1 आणि भाग 2 हे पण तुम्ही पाहून घ्या, कारण परीक्षेच्या दृष्टीने जेवढे महत्त्वाचे प्रश्न आहेत तेवढेच आपण यामध्ये कव्हर केलेले आहेत. आणि मित्रांनो, जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रापर्यंत शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून येणारे व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. चला तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. जय महाराष्ट्र.